सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज. सद्गुरू लीलामृत अध्याय चौथा समास दुसरा. श्री सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. ओम नमो जी गुरुराया, अर्पितो तुझे चरणकाया, निरसावे भवभया, ठाव देई चरणांचा. हृदयस्था आत्मया रामा, वर्णावयाची झाली सीमा. शेष थकला गाता महिमा, एकमुखे काय वर्णू. असो कृष्णा वारणा संगमासी, हरिपूर क्षेत्र परियेसी. तेथे राधाबाई नामजिसी भोळी भाविक, सत्वस्थ भजन तियेचे प्रेमळ. अन्नदानाचा सुकाळ, भक्तिभाव तो निर्मळ. संत सेवनी सादर, मिरज ग्रामी अण्णाबुवा. लोकी वेडा म्हणावा, अंतर्निष्ठांनी ओळखावा. सिद्धपुरुष अनेक चमत्कारासी दाखवी, लोककार्ये करावी. पिशाच्च वृत्ती धरावी वरी वरी. नाशिक प्रांती सटाणे गाव, तेथे मामलेदार देव. गृहस्थाश्रमी शुद्ध भाव, ज्ञानी असोनी विरक्त. भार्या जयाची सती, पतिव्रता गुणवती. उभयता बहु प्रेम करती गणपतीवरी. जाता येता काशी होणी, सद्गुरु जाती नेमे करोणी. थोडे दिवस राहोणी, पुढे होती मार्गस्थ. जाणोनी हनुमद अंश, मानती भजती विशेष. प्रश्नोत्तरे दिवस दिवस संवाद होत स्वानंदे. जातीसी मिळता जात, प्रेमे प्रेम दुनावत. सहज समाधी येत अनुभवासी. माणिक प्रभू हुमनाबादकर, ज्ञानी विरक्त योगेश्वर. शिष्य समुदाय थोर असे जयाचा. काही दिवस केली वसती, प्रेम संवाद चालती. रामभक्त जाणोन चित्ती, वंदन करती समसाम्ये. सद्गुरु अक्कलकोट निवासी, दत्त महाराज म्हणती जयासी. तेथे जाती दर्शनासी, दत्तावतार मूर्तिमंत. कथिते ते रामोपासना, सद्गुरु भेटतील जाना. अंतर्भाव जाणोनी खुना, येर येरा भेटले. आणिक बहु असती, जे गिरी गुहे माझी वसती. मनुष्य वाराही न घेती, ऐसे राहती अलिप्त. प्रसंगे श्री गुरूंनी कथिले, ते येथे विशद केले. मार्गी बहुत भेटले सिद्ध आणि साधक, बहुत केल्या येरझारा. काशी होणी रामेश्वरा, भरतखंड शोधिला सारा. सद्गुरु कारणे कोणी म्हणती आम्हासी, अधिकार नसे निश्चयेसी. तुम्ही ज्ञानी गुणराशी, आम्हा गुरु सारिखे. कोणी ज्ञानी तपोबल, भूत भविष्य जाणोनी सकल. अवतारिक पुरुष हा केवळ, गुरुभावा कासया. काही कोठे काही कोठे काही, मिळोनी समाधान नाही. तळमळ वाटे अंतर्बाही, विचरती भूमंडळी. सद्गुरुपद ते दुर्लभ, सहसा नव्हे प्राप्य लाभ.
सुटता संसृतीचा लोभ ठायी पडे. रुका अडका खर्चिला सद्गुरु खरेदी घेतला. तरी बोध तैसाची झाला इह ना परत्र. धूर्त तार्किक विचक्षण युक्ती प्रयुक्ती वेधती मन. भोळे भाविक सज्जन भूलवीती अनेक. कामक्रोधा बळी पडले अहंकारी वैभवी गुंतले. सिद्धी सहाय्ये सुख मानिले तेही सद्गुरु म्हणविती. शाक्त मार्गे भरती भूतदये ते नेनती. कोणी भूत पिशाच भजती भूलविती शब्दज्ञाने. वैभव पाहोनी भुलले शब्दज्ञाने चकित झाले. आडमार्गी जावोनी पडले असंख्य नर. देवा होणी आम्ही श्रेष्ठ ऐसा करा एकनिष्ठ. व्यसनी विषयी झाले भ्रष्ट भोंदती जगा. नाही भक्ती नाही ज्ञान नाही उपासना अनुसंधान. वैराग्य क्षमा समाधान नाही भूतदया. समबुद्धी ना स्थिरत्व नैष्कर्म्य ना जनप्रियत्व निरअहंकृती ना निस्पृहत्व. वंचकवृत्ती नाही संदेह गेला भूती भगवंत न देखिला. अशांततू नसे तुटला महंती प्रिय. अंगी भरला ज्ञानताठा यमनियमा दिदला फाटा. स्तुती प्रिय झाला मोठा. अनुभवहीन ऐसे गुरु बहुत असती. बिकट प्रश्ने चढ फडती. महंती जाईल म्हणोनी भीती शिष्यगुंती काढतीना. ऐशियाचे निसार्थक होणार नाही निशंक. स्वये बुडोनी लोक बुडविती निश्चयेसी. ऐसे बहुत शोधिले फिरत वाराणसी आले. देखोनी तेथे शास्त्री भले प्रश्न करती नेमस्त. शास्त्री वदती बाळा गुरुविणे ज्ञानजिव्हाळा. न ये विद्या आणि कळा यथा सांग. दक्षिणेसी मोगलाई तेथे सद्गुरु तुकाई. शरण जाई लवलाही अनन्य भावे. परिसोनी वचनासी संतुष्ट झाले मानसी. फिरले त्वरित दक्षिणेसी विचार मानसी दृढ केला. तुकाराम साधू भले येळे गावी ऐसे कथिले. परिसताची समाधान झाले गणपतीचे. बहुत पुरुष आजवरी पाहता फिरले पादचारी. परी समाधान ऐसे परी कधी न झाले. आत्मा आत्मपणे एक उपाधीने दिसे अनेक. परी अनेक नव्हे एक सर्वाभूती. तोची देतसे साक्ष सूक्ष्मपणे देता लक्ष. सत्यासत्य दावी पक्ष विवेकी जना. या अनुभवाच्या गोष्टी विवेकी पाहती दृष्टी. इतर करतील चावटी वितंडवादे असो झाले समाधान. चित्तासी बाणली खूण त्वरित निघाले तेथोन. गुरुपदी लीन व्हावया उतावीळ झाले चित्त. सद्गुरु भेटीची आर्त वाटे वाट दुनावत सत्वरी ओसरेना. धेनू आली वनातोनी धारेसी निघाला गरदनी. वत्से धाव धरली म्हणी परी बिरडे सुटेना.
ग्रामाहून आला पती सासुरवासी भार्या सती भेटी उतावीळ चित्ती वाटे गबस्ती मंद चाले. तैसे सद्गुरु दर्शन घ्यावया उतावीळ मन. जान्हवीचे स्नान करोन विश्वेश्वर दर्शन घेतले. तेथोन निघे गुरु माऊली सद्गुरु भेटीसी चालली. वय लहान असोन केली करणी हे अघटित. सद्गुरु भेटीची आयती केली कैशी पहावी ती. चित्तशुद्धी अनुताप स्थिती वैराग्ययुक्त. मायमोह पितृमोह खेळगडी यांचा मोह आप्त इष्ट गृहमोह शरीरमोह सांडिला. आयचित उदरभरण फलाहार उपोषण रसनेंद्रिय जिंकले संपूर्ण. अजिंक्य जे कोठेही करावी वस्ती ग्रामी अथवा वनाप्रती. प्रावरणा विन वागविती देह आपुला. शीतोष्ण वारा पाऊस सोसता न लागी त्रास. वैराग्य स्थिती जयास पूर्णत्वे बाणली. आशा ममता देह बेडी लोभ मोह वासना कुडी भय अहंकार वराडी घालविले सकळ. मुखी अखंड राम नाम तेने चित्तशुद्धी होय परम. ध्यानी एक Shriram भोग्य वस्तू टाकिल्या. माझे घर माझा संसार माझी माय बापे चतुर माझी जन्मभूमी थोर शहाणा एक मीच मी. माझे धन माझे शेत माझे खेळगडी भूत आप्त इष्ट गणगोत सर्वही माझे. माझे ओझे समस्त विवेक विवरी सतत. असत्य मानोनि शोधी सत्य सद्गुरुपाशी. न इच्छी विषय भोगासी विषय सम जाणोन त्यासी. अलिप्त राहे उदासी आवडी एक नामाची. परिराम दर्शन करवी ऐसा न मिळे गोसावी. अखंड तळमळ लागली जीवी वैराग्ययुक्त. अनुतापे होऊनी विरक्त विवेक जागविला सतत. नामस्मरणाने होत चित्तशुद्धी मुमुक्षुस्थिती अनुभविली. साधक वृत्ती अंगीकारली. सद्गुरु भेटीसी चालली मायमाची. जे उपजत ज्ञान धन आदि मध्यांत अविच्छिन्न जनासी लावावया वळण जन रूढी चालती. असो गणपती बाळ ओलांडोनी राणो माळ पहावया सद्गुरु दयाळ सत्वर चालले. पावले मोगलाईत येळे गाव कोठे पुसत संकेते पावले जेथ तुकाराम नांदत. बाळ चातक ज्ञानाधिकारी स्वानंद मेघ वरुषेलवरी सद्गुरु कृपेची या तरी तन्निमित्ते सेवन करू. इति श्री सद्गुरु लीलामृते चतुर्थाध्यायांतर्गत द्वितीय समास. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.